गॅस मिळाला होता त्या परिस्थितीत सुद्धा आपण एक सिनग्ला फॅक्टरीतले दाराच्या दादा वाट्या ओपन केली आणि पहिल्यांदा गॅस आपण के सुरू केला हा तालुका असेल हा जिल्हा असेल हा खरोखर कष्टकऱ्यांचा जिल्हा असेल मोठ्या प्रमाणात होतात उसाचा पीक असेल भाजीपाला त्या बाबतीत जीएसटी खूप मोठा प्रश्न या ठिकाणी आहे कारण शेतकऱ्यांनी ठिकावल्यानंतर त्याला मोठ्या परिस्थितीमध्ये त्याला परतावा देखील मिळत नाही पण तो खतं घेतो बी बियाणं घेतो बेसाई घेतल्यानंतर त्याला त्या ठिकाणी जीएसटी भरावा लागतो आणि परतावा न मिळाला शेतकरी देतो त्यासाठी तो सुद्धा प्रश्न इच्छित कृषी खात्याच्या माध्यमातून आपण सांगून राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडे ज्या ठिकाणी जर पाठवला तर त्या ठिकाणी सुद्धा मदत त्या ठिकाणी होणार आहे अनेक काम करत असताना जवळजवळ या तालुक्यामध्ये किंवा चार पाच तालुक्याला खूप मोठा विजेचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला त्या दहा वर्षाच्या काळामध्ये आपण विजेचे जवळ सात सप्तेशन त्या ठिकाणी तेतीस केमेची केली होती एकशे बत्तीस केमेचे एक सप्तेशन केलं दोनशे वीस एक सप्टेशन केलं आणि परत एकदा या जिल्ह्याचा विजेचा प्रश्न सुटावा म्हणून सरवणाऱ्या चारशे आपण त्या ठिकाणी झाल्यानंतर वर्ष या जिल्ह्याला विजेचे तरतूद त्या ठिकाणी लागणार नाही अशा पद्धती कामकाज सुद्धा या ठिकाणी केलेलं आहे या तालुक्यातील शेतकरी बांधवांना दिवसाबाई त्या ठिकाणी मिळाली पाहिजे त्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण सोलरवर युती सरकारच्या माध्यमातून किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील त्यांच्याकडेच ते खाता आहे ऊर्जा खातं आपण सोलर सुद्धा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी गेलो ज्या ज्या शेतकऱ्यांना सोलर पाहिजे असेल ज्या पद्धतीने मागेल त्याला कळलं आपण देत होतो तसं सोलर अवघे दहा टक्के रक्कम भरून नव्वद टक्के रक्कम त्या ठिकाणी माध्यमातून त्या ठिकाणी मिळते आणि एका सोलर लाईट गेल्यानंतर तुमचा माझा पुरवठा ठिकाणी कमी होईल आणि निश्चित बारा तास काही कशी शेतकऱ्यांना मिळेल त्या दृष्टिकोनातून आपण काहीतरी प्रयत्न करतो आहोत अशा पद्धतीने जे निर्णय घेत असताना या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री नागरी पवार यांनी जे तीन चार निर्णय घेतले हे खूप महत्वाचे निर्णय आपल्याला या भागामध्ये घेण्यात आलेले तर मुख्यमंत्री माझी लाडकीबाई योजना या ठिकाणी आणली असे या राज्यामध्ये दोन कोटी चाळीस लाख आपल्याला तो मिळत असताना या निफाड तालुक्यामध्ये तरी एक लाख एकोणतीस हजार महिलांना त्या ठिकाणी लाभ मिळालेला आहे प्रत्येकाच्या खात्यामध्ये साडेसात हजार रुपये सरकारी निर्णय घेत असताना एक मार्च दोन हजार एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून एकतीस मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत पाच वर्षाचं वीज बिल करणार आहे आणि मागचं असेल असं बाकीचं बिल ते सुद्धा द्यायचं नाही हे सरकारी घोषणा बोलण्यासारख्या आहे या आपल्याला या भागामध्ये तीस ते पस्तीस हजार शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा कृषी मंत्र्यांनी या ठिकाणी आणि तो निश्चित आपल्याला जो शासन शेतकरी मिळाला बोलण्यासारखं खूप काही आहे परंतु ही महाराष्ट्राची वागी संपूर्ण प्रलेली आमचा

मार्गदर्शन ते जी बनकर अधिकृत उमेदवार <laughs> आणि त्यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेला मंचावर उपस्थित जगन अप्पाजी कुठे बाजार समितीचे उपसभापती हा तिकडे राजेंद्र ठाकरे आणि यतीन कदम विधानसभेचे भाजपचे प्रमुख आपण सर्व जातीने लक्ष घालून निवडून आणण्यासाठी योगदान द्या शंकरराव भाजपा लक्ष घालून पूर्ण योगदान देणार मला विश्वास आहे शिवनाथ कडबाने दिलीप ताना मोरे राजेंद्र कुटे वैकंठराव पाटील अश्विनी मोगल सिद्धार्थ मनासे सारिकाई डेरले विठो खडे नाना शिरसाग सुरेश कमानकर भाषण चालू माझं सुनीता रागवे केसर सुरवडे आदेश साना सुरेश कोडे विजय कारे अशोक मोरे योगेश्वर चौधरी सचिन मोगल उपस्थित सर्व वा। मान्यवर त्यांचं नाव राहिले त्यांनी त्या संचालकाला नंतर का बघायचं काय करायचं मार्ग नाही <दुणारी> आणि मंचावर उपस्थित सर्व मान्यवर समोर उपस्थित सगळे शेतकरी टोपेवाले दिसतात बाबा सगळ्यांना सगळ्याच टोप्यांना माझा बसतात कारण कोणी पोरांनी अशा टोप्या घातल्या कोणी अशा शेतकऱ्याच्या टोप्या घातल्या नाहीत ना, ना तुमच्याकडे या वादामध्ये नाही ना आणि ते आमच्या युवा बांधव आहेत अत्यंत शिस्तीत बसलेत एकदम ही सभा कशी तिकडं त्या टोकापर्यंत लोक बसले अर्धे स्टेटच्या बाजूला मागे उभे अर्धे इकडे उभे सर्वप्रथम मी दिलगिरी व्यक्त करते तुमची गाता माफ करा आणि तुमची पण कारण कोळक मी नाही घातला पायलट मी घातला त्यांनी नाशिकच्या वेळी निपाड लँड केलं पण मी म्हणे एवढं छोटस गाव दिसायला नाशिकचं मोठं एअरपोर्ट ते हेलिपॅड पण आता उतरल्या आमचे भाजपचे सगळे कार्यकर्ते खोके गेले खोके घेत नव्हते मला आठवलं की सभेमध्ये इलेक्शन मध्ये जेवढे असे अनुभव येतात ते इतके गमत असतात मुंडे साहेब एकदा जळगावला आमचं अधिवेशन होतं आणि मुंडे साहेब लॅन झाले कुणीच घ्यायला गेलेलं नव्हतं कारण त्यांनी सांगितलं की मुंडे साहेब नऊ वाजता लॅन होणार कुणाला वाटलं की मुंडे साहेब नऊ वाजता लॅन होणार मुंडे साहेबांचा कार्यकर्त्या नऊ तर बाराच वाजेला समजून कुणीच गेले नाही तर मुंडे साहेब ऑटो रिक्षावर बसले आणि आले की मुंडे साहेब कशा एकदा हेलिकॉप्टर भरकटत होता आम्ही बस स्टँडवर उतरवलं आणि मुंडे साहेब बाहेर काढून एका गाडीमध्ये लोकांना गाडीत थांबवून आम्ही त्यांच्या गाडीमध्ये बसून त्यांना उतरवलं त्यांना नंतर गाडी टाकून एकदा तर झालं मुंडे साहेब रथमध्ये बसले मोटरसायकल बसले मोटरसायकल

मला वाटतं जीवनाने दोन दिवस दाखवले बाबा आपल्या जीवनामध्ये पद कमी असेल पण आपल्या जीवनामध्ये लोकांचं प्रेम कधीच कमी नाही आता आमचा किती घेऊन त्यांनी मग येऊन आला फोटो काढला हे दाला त्यांच्या मुलीला दाखवले बघ काही समोर बसली हात केला तरी पोशाल काय मिळणार आहे आपल्याला जीवनामध्ये कोणत्याही मोठ्या पदानी पैशांनी जे तो मी सर्वांना आवाहन काढला अजितदा मला सांगितलं ते तुम्हाला आमच्या काही सभा घ्याव्या लागतील त्यांनी पत्र दिलं भारतीय जनता पार्टीला की सात प्रचार मध्ये आमच्या सभामध्ये नितीनजी गडकरी आणि पंकजा त्यांना पण गावं लागेल आणि मी महाचा मान ठेवून महायतेचा धर्म म्हणून मी इथे आले आहे माझ्या या सभेचा न्याय मला तुम्ही मताच्या रूपामध्ये द्या सर्व <गणारी> परीक्षा आहे माझी आणि प्रचार करणार त्याच्यामध्ये प्रत्येकाला पक्षाची भूमिका असते मला पक्षाची पण भूमिका आहे पक्षाचा धर्म आहे युतीचा धर्म आहे पण बऱ्याच वेळा एक असा जो आपल्याला मानणार असतो आणि मग अशा वेळी आपली सर्व परीक्षा असते पणाली तत्व परीक्षा ही आहे का की बंदर काकांना या सभेतून किती जास्त मतं पडतील किती जास्त मतांनी एवढाच माझा या निमित्ताने आपल्या सर्वांना आग्रह आहे खर तर नरेंद्र मोदी परत तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होतील असं कोणी म्हणत होते महाविकास आघाडीमध्ये होणार उनर नाही होणार नाही होणार नाही पण त्यांनी एंट्री केलेली आहे देशात त्यांची सत्ता प्रस्थापित झाली आहे राजामध्ये वेगळी युती निर्माण झाली आहे त्या वेगळ्या व्यक्तीमध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले शिवसेनेचे आणि अजितदादा उपमुख्यमंत्री झाले देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री एक वेगळ्या गणित तयार झालं आणि या महायुतीने गेल्या काळामध्ये जे चांगलं वे के काम केलं त्या चांगल्या काळात कामाची आपल्याला पावती द्यायची आपण मतदान नाही केलं आमच्या खासदारांना तेव्हा पराभूत केलं तरी मोदीजींचं सरकार बनलंय आपण जर मतदान नाही केलं तरी मोदीजींच सरकार बनलंय तर आपण मतदान बनवून करून सरकार बनवून कशामुळे आपण एक आमदार जर रिथून निवडून दिला तर महायुतीला बळ मिळेल आणि महायुतीचं महायुतीचा मुख्यमंत्री बनल्यामध्ये बनकरचे हात वर करतील महायुतीच्या आमदार म्हणून महामयुतीचा मुख्यमंत्री बनवण्यासाठी उभा आहे तर ही शक्ती आपल्याला द्यायची पक्षाने माझ्यावर दायित्व टाकते पक्षाने मला स्टार प्रचार केले या महाराष्ट्रामध्ये किती समजलंय माझ्या आता त्याच्यानंतर सीमाची बरं जाऊन विदर्भात काल पण विदर्भातच होते काल पण गळा पण गेला कारण आपण एवढं लोक तुम्ही खरंच शांतते भावा ते बुलढाण्यामधून मी सांगलीला मला वाटतं बुलढाण्यापेक्षा सांगलीचे लोक बरे असतील अक्षरशः नेत्याला कुचून काय कोणतो तो प्रेमान असं मला लोकांनी धुऊन घेतले काय कुणी माझा ओढी झाले कोणी असं म्हणजे फोटो काढण्यासाठी म्हणजे एवढी गुरुदी एवढी गोंदी एवढं प्रेम कि म्हणजे रात्री ताफत आला म्हणा जसा वाचला माझा मी सकाळी एकतो भाषण करायचं गोळ्या करायला आता हेलिपॅडवर पण मी त्या लोकांनी ठेवले गोळण्या करा भाषण सगळ्या राज्यावर चालू आहे आता जर दिवसामधून मी सकाळी दहा ते रात्री दहा दा, बारा तास गोडबड करते बारा तास भाषण करते बारा तास लोकांना मी आवाज करते की तुम्ही आमच्या उमेदवाराला आशीर्वाद देण्यासाठी पुढे या तो बारा तास बोलल्यानंतर गेले चार तारखेपासून आतापर्यंत आज काय तारीख पंधरा दहा दिवस झाले माझं चारला ऑपरेशन शो कस

तिकडे काय याला मुद्दा नाही आले सभा घेतली माझा प्रचार केला मी आले बसा मग शिंदेसाहेबांनी माझी सभा घेतली त्यांनी माझा प्रचार केला भारतीय जनता पार्टीमध्ये तो मोदीजीनेच माझी सभा घेतली म्हणजे काय आता तर जेव्हा आपण महायुतीमध्ये काम करतो तेव्हा आपल्याला एकमेकांचा धर्म वाढावा लागतो आणि दुसरं अगदी म्हणजे मी काही नाही आले थोडं आपण नाही कोथिंबीर पेतो पोहळ्यावर तेवढंच राहिलं होतं आणि तुम्हाला किती लागलं ते लागलं का नाही वाईट बदल चाललं वाईट बदल आता कुणी भाषण करत किती लोक फॉर्म करतात आणि सगळे भाषण करतात ताईचा बदला घ्यायचा बदला घ्यायचा बदला घ्यायचा तर त्यांच्या ज्या चिन्हांनी ज्या महागागाऱ्यांनी विरोध केला त्यांना विरोध केला म्हणजे नाही तर ताईंचा पक्षाला विरोध केला त्यांच्या महागा महा विरोध केला जे विकास आम्ही दिला त्या विकासाला नाकारलं जे गाव आम्ही लोकांचे त्याला नाकारलं कसं करायचं बरं ठीक आहे मुद्दे काय आमच्याकडे मुद्दा आहे लाडकी बहीण काय काय बसल्या तिकडे सगळ्या लाडक्या लाडकी बहिणी योजना आहे का तुम्हाला आहे तस काही अटी नाही त्याला कोणा कोणाचा फोन नाही लाडक्या बहिणीचा आलंय बाबा नाही मग आता लाडक्या बहीण योजनेला साडेसात हजार रुपये मिळाल्यात की नाही किती मिळाले बोलायला वाटत बायक वरच्या आकॉलमध्ये किती पैशा नाही बिलकुल आला आहे ना त्याला मी तर प्रत्येकाला विचारते तुम्हाला सखा मोके कॉल मिळाला आहोत

मधले काही गाठ सोडले तो तुमच्याकडे काय केले कर तुम्ही आमच्या लाडक्या हा तिचा सन्मान होण्यासाठी हा तिचा सन्मान घेण्यासाठी नाहीये तिच्यासाठी काहीतरी हलपण्यासाठी नाही हा त्या भाऊनेचा सन्मान होण्यासाठी आणि मग लोक म्हणायला ते तुम्ही बायलाच महिलांच बोलात पण तुमचं एक थांबा आता तुमचा प्रॉब्लेम होता कांद्याचा आता काय सांगा जररा मग नाही तेव्हा तुम्ही रागवला आणि चांगलं झालं तेव्हा का बोलत नाही आता किती का ना, तो तो आता जास्त कांद्याला किती मिळालं समाधान आलं का मग अनिल शेतकरी सन्मान योजना येते की नाही किती किती वर्षाला त्यांना अठरा आहे किंवा तुम्हाला अठरा त्यांना आता दे पंधरा हजार करणार म्हणजे तुम्हाला शेतकऱ्याला गरीब शेतकरी आहे बिचारा एक एकरला आहे दोन एकर तुमच्याकडे शेतकरी आमच्याकडे उभे इकडून वरून बार बार आहे आमचा बिचारा दुष्काळी बाहेर वरून सगळं रखरच दिसतंय तुमच्या का वेळेस आम्हाला काय गरीब वगैरे मला वाटत <laughs> नाही आम्हाला आम्ही तरी पडतोय त्यांना दा, नाशिक चांगलाय नाशिक हा भाग आहे पूर्ण चांगला सधन आहे सिंचन आहे सगळं चांगलं आहे मग आता सगळं चांगलं आहे तर आपल्याला काय विचार ज्याच्या घर किस्सा भरलेला आहे ज्याचं पोट भरलंय आहे तोच ठरवू शकतो ना या देशाच चांगलं कसं आता ज्याला रोज वीर ठरतायची रोज पाणी प्यायचे तो कसं ठरवायला विचारला आहे देशाचं काय करायचं देशाला वर्ष होते त्या दिवशी प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच स्वप्न आहे हा देश या जगातली सत्ता झाला पाहिजे अशा प्रकारचा या देशात होता शेतकऱ्यांना भाव मिळाला पाहिजे शेतकऱ्याच्या पिकावर बदल्या करणारे उद्योग झाले

आणि त्यांच्या मुद्द्याने गाव बाबा तुम्ही तर माणसाला माणसा ठेवायचं काम नाही करत असला मुद्दा नाही का बघ सगळ्या येऊन असं मागत जायला लागेल आणि पुन्हा आम्ही अशी मूठ केली तर असा चांगली नाही घाई तरी लागलं हे असं हे वज्रची मूठ आहे आणि एकी काय वाईट आहे काय वाईट आहे मनसांना कर्म वाईट आहे मनसांना तोंड वाईट आहे हे करणं वाईट नाही एक, एक कर्म

हा जोडून विनंती करते या आमच्या बंधू सुरेश बनकर सॉरी दिलीप दुसरा दिली आमचे बंधू दिलीपराव बनकर यांना आपण आशीर्वाद द्या येणाऱ्या विस्तार केला येणाऱ्या विस्तार केला दिलीपरावजी बनकर यांना आपण मोठ्या मताने निवडून द्या चिन्ह आहेत का सगळा जेवढ्या जोडा चला तेवढा जोडायला का तुम्हाला बोला चक्कर झाला कुणाचं ते पाठी असंचे स्ने आमच्यावर अनेक वर्ष सहकारी राहिले खासदार म्हणून काम केलं ज्यांच्यावर मी पण खूप वर्ष काम केलं आमचे हरिश्चंद्रजी आपल्यामध्ये राहिलेले